सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भटां बोलाऊ पाठवणे. भटोबा स्वामीचा निरोप घेऊन सरळ परमेश्वरपुरी गेले. स्वामीच्या आज्ञेप्रमाणे दुपारपर्यंत श्री प्रभूंच्या लीळा पाहायचे. दुपारी भिक्षा मागून भैरवाच्या भैरवबुरुज देवळात जेवायचे. रात्री केशवाच्या देवळात निद्रा करायचे. अशा प्रकारे दिनक्रम चालत होता. दुसरीकडे परमेश्वरपुराहून काही भक्तजन खडकुली येथे स्वामीच्या दर्शनाला आले. स्वामीच्या श्रीचरणी मस्तक ठेवून दंडवत केले. समोर बसले. स्वामी म्हणाले, भक्तजन हो, श्री प्रभू निकेनी राज्य करीती. भक्तजन म्हणाले, जी जी, निकेनी राज्य करीती जी. यावर स्वामी म्हणाले, तेथे खगदेव नावाचे ब्राह्मण आहेत. भक्तजन म्हणाले, आहेत जी. स्वामी म्हणाले, कसा काय जीवनक्रम चाललाय त्यांचा. हे ऐकून भक्तजन म्हणाले, काय सांगाव जी, बोटांवर दिवस मोजत उदास जीवन कंठित आहे जी. आणि थोड्या दिवसांत स्वामीजवळची काही भक्त मंडळी परमेश्वरपूरला जात होती. त्याच्याजवळ स्वामी भटोबासांना निरोप पाठवतात, भक्तजन हो, आपण परमेश्वरपुरा जात आहात, तेथे खगदेव नावाचा ब्राह्मण आहे, त्याला सांगा की तुम्हाला स्वामींनी बोलवल्या वाचून येऊ नका. मग ते भक्तजन परमेश्वरुरी गेले. श्री प्रभूंचे दर्शन घेतले. नंतर भटोबासांना भेटले आणि म्हणाले, भटो, तुम्हाला स्वामींनी निरोप दिला आहे, आम्ही बोलावल्या वाचून येऊ नका. भक्तजनांनी सांगितलेला निरोप ऐकून भटोबास गर्भगळीत झाले. त्यांच्या उदासीनतेमध्ये आणखी भर पडली. दोन्ही डोळ्यातून आसवांच्या धारा वाहू लागल्या आणि विचार करू लागले, मला स्वामी का बोलावतील? मी नसलो म्हणून स्वामीचे काय अडणार आहे? त्यांचे अनेक सेवक आहेत, पण माझं या जगात कोण आहे? एक ईश्वर होता, त्याने तर मला दूर लोटलं. आता कुणासाठी आणि कसं जगावं आणि हुंदका देत माझं कोण आहे? अशा प्रकारच्या आठवणी काढून रडून दुःख करू लागले. भिक्षा न मागत निरहारी राहू लागले. सतत नैराश्य आणि संभ्रमावस्थेत दिवस जाऊ लागले. देहाला अन्न पाणी नसल्याने शरीराच्या हाडांचा पिंजरा दिसू लागला. फार अशक्तपणा आला. परत परमेश्वरपुराहून काही भक्तजन स्वामीपाशी आले. स्वामीच्या श्रीचरणी मस्तक ठेवून दंडवत केले. स्वामी म्हणाले, श्री प्रभू निकेनी राज्य करीत असती. भक्तजन म्हणाले, जी जी, निकेनी राज्य करीत असती जी. यावर स्वामी म्हणाले, तेथे खगदेव नावाचा ब्राह्मण आहे काय? यावर भक्तजन म्हणाले, जी जी आहे. स्वामी म्हणाले, कसा आहे तो? क्षेम आहे ना? हे ऐकून भक्तजन म्हणाले, कसला क्षेम जी, आता आम्ही पाहिला, पण उद्या सकाळी जिवंत राहील की नाही हे न बोलणं बरजी. दुसऱ्या दिवशी काही भक्त मंडळी स्वामीचे दर्शन घेऊन परमेश्वरपुरा जात होती. त्यांना स्वामी म्हणाले, आपण परमेश्वरपुरा जात आहात तर तेथे खगदेव नावाचा ब्राह्मण आहे, त्याला म्हणावे तुम्हाला स्वामींनी बोलावलं आहे, निरोप मिळताच निघावं, हे तुमच्या भेटीला उतावीळ झाले आहेत, पैठणला यावे. हा निरोप आधी सांगा, मग श्री प्रभू गोसावी यांचे दर्शन घ्या. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.